नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, राज्यातील जवळजवळ 30% रेशन कार्ड धारकांचं रेशन बंद होण्याची परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे आणि त्याला कारणीभूत जे काही आहेत तर ते स्वतः रेशन कार्ड धारकच आहेत आणि याचं कारण देखील समोर येते, ते म्हणजे रेशनची KYC न करणं. आता मित्रांनो, रेशनवरती अन्नधान्य वितरण करत असताना केंद्र शासनाच्या माध्यमातून आधार प्रमाणीकरण बंधनकारक करण्यात आलेलं आहे. या शासनाच्या माध्यमातून ज्या शेतकऱ्यांचं रेशन कार्ड बंद करण्यात आलेलं आहे त्यांना अन्नधान्याऐवजी रोख रक्कम त्या ठिकाणी दिली जाते. अशा लाभार्थ्यांना देखील आधार प्रमाणीकरण करणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे आणि अशा प्रकारे राज्यातील जवळजवळ 2 कोटी 29 लाखांपेक्षा जास्त लाभार्थ्यांनी आतापर्यंत आपली आधार प्रमाणीकरण, ज्याला आपण eKYC बोलतो, न केल्यामुळे या लाभार्थ्यांचं रेशन कार्ड बंद होण्याची परिस्थिती निर्माण या ठिकाणी झालेली आहे. आणि त्या संदर्भातच आपण एक महत्त्वाचं अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत की कोणत्या जिल्ह्यातील किती टक्के किंवा किती लोक त्या ठिकाणी या eKYC पासून वंचित आहेत. त्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. मित्रांनो, केंद्र शासनाच्या सूचनांनुसार राज्यामध्ये वेळोवेळी या KYC करण्यासाठी मुदतही देण्यात आलेल्या होत्या. याच्यासाठी 28 फेब्रुवारी 2025 पर्यंत लाभार्थ्यांनी आपली KYC पूर्ण करून घ्यावी अशा प्रकारचं आवाहन देखील करण्यात आलेलं होतं. परंतु याला देखील मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देण्यात आलेला नाहीये किंवा याला देखील मोठ्या प्रमाणात प्रतिसाद न मिळाल्या कारणाने 2 कोटी 29 लाखांपेक्षा जास्त लाभार्थी आजही KYC पासून त्या ठिकाणी वंचित आहेत. ज्याच्यामध्ये पुणे असेल, जळगाव असेल किंवा इतरही मोठमोठी शहरं असतील, अशा जिल्ह्यातील लाखो लाभार्थी अद्यापही या ठिकाणी या KYC पासून बाकी आहेत. याच्या खालोखाल सर्व जिल्ह्यांमध्ये 4-5 लाख, 6 लाख असे बरेचसे लाखांमध्ये जे काही लोक आहेत तर ते KYC न करता तसेच त्या ठिकाणी आहेत आणि असे जवळजवळ 2 कोटी 29 लाख लाभार्थ्यांची KYC करणं अद्याप देखील या ठिकाणी बाकी आहे अशी न्यूज समोर येते. ज्यासाठी आता 31 मार्च 2025 ही शेवटची तारीख देण्यात आलेली आहे आणि ही तारीख देत असताना KYCची जी काही जटिल प्रक्रिया होती ती सुद्धा अतिशय सोपी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. याच्यासाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन मोबाईलमध्ये एक ॲप देण्यात आलेलं आहे. आपल्याला जे काही दुकान असेल ज्या किंवा त्या दुकानाच्या माध्यमातून KYC करून घेण्यास सांगितलेलं आलेलं होतं. मोबाईल ॲप्लिकेशन आपल्याला मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून आपल्या मेरा KYC ॲप्लिकेशनच्या माध्यमातून आपली KYC आता लाभार्थ्यांना पूर्ण करता येणार आहे आणि अशा प्रकारे जवळजवळ बाकी असलेल्या 2 कोटी 29 लाख लाभार्थ्यांना 31 मार्च 2025 पर्यंत आपली ही KYC पूर्ण करून घेण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. आता याच्यात मोठ्या संख्येने बाकीचे असलेले लाभार्थी जे काही आहेत तर ते त्यामध्ये आपण जर बघितलं तर पुणे जिल्ह्यातील जवळजवळ 12,89,889 लाभार्थी हे पुणे जिल्ह्यातून बाकी आहेत. परभणीमध्ये 5,35,000, नांदेडमध्ये सुद्धा 9,41,000 लाभार्थी या ठिकाणी आपल्याला बाकी दिसतील. त्याचबरोबर बीडमध्ये 6,86,000, धाराशिवमध्ये 4,72,000, लातूरमध्ये 6,98,000, नागपूर शहरातून 6,31,000, धुळेमध्ये 5,56,000, सिंधुदुर्गमध्ये 2,43,000, हिंगोली जिल्ह्यामध्ये 2,97,000, जळगावमध्ये 10,06,000 लाभार्थी KYC करण्यापासून वंचित आहेत, बाकी आहेत. नागपूरमध्ये 6,54,000, गडचिरोलीमध्ये 2,99,000, नंदुरबारमध्ये 4,37,000, आपल्या जालना जिल्ह्यामध्ये 5,57,000 लाभार्थी आहेत. मुंबई ई विभागामध्ये 6,81,000, सोलापूर शहर 1,83,000, अकोला जे काही आहे तर त्यामध्ये 4,44,000, पुणे शहर 4,61,000, अमरावतीमध्ये 6,62,000, अहिल्यानगरमध्ये 9,29,000, बुलढाण्यामध्ये 6,09,000, पालघरमध्ये 6,04,000, सांगलीमध्ये 5,84,000, मुंबई ग मध्ये 3,23,000, यवतमाळ 6,37,000, रायगड जिल्ह्यामध्ये 5,47,000, संभाजीनगरमध्ये 7,24,000. कोल्हापुरात जर आपण बघितलं तर कोल्हापूरमध्ये 7,65,000, सोलापूर 5,42,000, ठाणे 1,94,000, मुंबई ड विभाग 2,50,000, सातारा जिल्ह्यामधून 5,17,000 आणि नाशिकमध्ये तब्बल 11,19,000 एवढे लाभार्थी KYC करण्यापासून वंचित आहेत. आता लिस्ट इथेच संपत नाही तर लिस्ट अजून समोर आहे मित्रांनो. भंडाऱ्यामध्ये जर बघितलं तर 2,38,000, मुंबई ब विभाग 6,41,000, वर्धा 3,12,000, रत्नागिरी 3,21,000, मुंबई अ विभाग 1,80,000, चंद्रपूरमध्ये 4,70,000, वाशिममध्ये 2,96,000, गोंदियामध्ये 3,17,000. असे जर आपण बघितलं तर एकूण जवळजवळ 2,29,02,568 लाभार्थी. एकंदरीत जर आपण याला बघायला गेलो तर जवळजवळ 30% जास्त लाभार्थी अद्यापही राज्यामध्ये KYC पासून वंचित आहेत. त्यामुळे आता ऑनलाईन पद्धतीनं घरबसल्या सुद्धा KYC करता येणार आहे. आपण जर बघितलं मित्रांनो तर KYC साठी रेशनमध्ये किंवा रेशनच्या दुकानावरती लांबच लांब रांग लागलेली असायची, शेतकरी बांधवांच्या मागं शेतीची कामं असायची. त्या कारणास्तव शेतकरी बांधवांच्या माध्यमातून KYC करणं शक्य झालेलं नाहीये. परंतु त्यांच्यासाठी सुद्धा आता ऑनलाईन पद्धतीने KYC घरबसल्या आपण त्या ठिकाणी करू शकतो. त्यासाठी आपण लवकरात लवकर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ घेऊन येणार आहोत. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील किंवा जवळच्या रेशन कार्डमध्ये जाऊन रेशनच्या दुकानामध्ये जाऊन सुद्धा आपण KYC करता येणार आहे. आणि लवकरात लवकर जी काही आपली KYC आहे मग ती CSC सेंटरच्या माध्यमातून असेल, तुमची स्वतः मोबाईलवरती असेल किंवा रेशन कार्डमध्ये असतील, रेशन कार्ड रेशनच्या दुकानावरती असेल तर त्या ठिकाणी जाऊन करून घ्या, जेणेकरून राशनवरील अन्नधान्य असेल किंवा इतर सुविधा असतील तर त्याच्या लाभापासून आपण वंचित राहणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि व्हिडिओ इतरही आपल्या शेतकरी बांधवांना की ज्यांना KYC त्यांची बाकी आहे अशा शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. भेटूया नवीन माहितीसहित नवीन व्हिडिओसहित, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.